नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे बुधवार, तर बुधवारी आहे माघ पौर्णिमा. मग पौर्णिमा असल्यामुळे आपण काही सेवा उपाय करतो. आपल्या घरामध्ये सतत दारिद्र्य येत असेल किंवा आपली एखादी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होत नसेल तर त्यावेळेस काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये एक पिंपळाच्या झाडाचं पान घेऊन यायचं आहे आणि मग त्या पानाचा आपल्याला उपाय करायचा आहे. त्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आता माघ पौर्णिमा हा महिन्यातून एकदा साजरा म्हणजे साजरी केली जाते. तर मग सर्वात शुभ दिवसांपैकी हा दिवस शुभ मानला जातो, कारण की हिंदू धर्मामध्ये पौर्णिमेला मोठे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व दिले जाते. कारण की हा दिवस भगवान विष्णूंची पूजा करण्यासाठी समर्पित आहे. कारण की या दिवशी भगवान सत्यनारायणाची पूजा केली जाते. काही भागांमध्ये काही महिला उपवास करतात पौर्णिमेचा. तर मग या म्हणजेच की माघ पौर्णिमेचा माघ पौर्णिमा तिथी आहे बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी आहे. वार आहे बुधवार. तर या दिवशी साजरी केली जाणार आहे. तर पौर्णिमेची तिथी सुरू होणार आहे अकरा फेब्रुवारी संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटाने, तर संपणार आहे बारा फेब्रुवारी संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी. अशी मग या पौर्णिमेची तिथी राहील. तर आजच्या दिवशी म्हणजेच की पूजा विधी करण्यासाठी आजचा दिवस म्हणजेच की पौर्णिमेचा दिवस सर्वात शुभ मानला जातो. तर आजच्या दिवशी या महिन्यामध्ये देवता स्वर्गातून पृथ्वीवर अवतरतात आणि मग गंगेच्या काठावर राहतात. तर या शुभप्रसंगी माघमेळा आणि मग कुंभमेळा भरला जातो, जिथे शेकडो भाविक गंगेमध्ये गंगेच्या पवित्र नदीमध्ये स्नान करण्यासाठी आणि माघी पौर्णिमेच्या पवित्र आत्म्याचा आनंद घेण्यासाठी जात असतात. त्यामुळे मग माघ पौर्णिमेला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. तर गंगेमध्ये स्नान करणे शुभ मानले जाते, कारण की आपल्या आत्म्याला शुद्ध करते आणि आध्यात्मिक कल्याण वाढवते असे मानले जाते. त्यामुळे मग आजच्या दिवशी बऱ्याच महिला उपवास करतात, भगवान विष्णूंची प्रार्थना करतात. तसेच भगवान विष्णूंचे जे दुसरे रूप आहे असलेल्या सत्यनारायणाची प्रार्थना करतात, पूजा मांडतात आणि त्याचप्रमाणे मग त्यांचा आशीर्वाद घेतात आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र करत असतात. तर ज्यांना ज्या सेवा उपाय करणं शक्य होतं त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी महिला सेवा वगैरे करत असतात. तर आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर सगळ्यात अगोदर स्नान करायचं आहे. स्नान करत असताना त्यावेळेस मग तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ किंवा थोडेसे काळे तीळ टाकून मग स्नान करू शकता. कारण की काय होतं की आपण स्वतः पवित्र असल्यानंतरच मग आपण कोणत्याही देवांची सेवा वगैरे करू शकतो. त्यानंतर अगोदर आपण आपला अंतरात्मा पवित्र करायचा आहे आणि मग स्नान केल्यानंतर सगळ्यात अगोदर घराबाहेर आपण जे पाणी वगैरे शिंपडतो तर त्या पाण्यामध्ये काय करायचं आहे, थोडेसे काळे तीळ किंवा तुम्ही पांढरे तीळ पण टाकू शकता. नसतील तुमच्याकडे तर तुम्ही गंगाजल किंवा गोमूत्र टाकून पण तुम्ही घराबाहेर पाणी शिंपडू शकता. तर यामुळे काय होतं की घराबाहेरची नकारात्मकता निघून जाते आणि आपल्या घरामध्ये दारिद्र्य असेल तर मग माता लक्ष्मीचा प्रवेश होतो. त्याचप्रमाणे मग आपल्याला आजच्या दिवशी उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि देव उजळून घ्यायचे आहेत. आता बऱ्याच वेळा काय होतं, देवघरामध्ये उतरंड्या वगैरे असतात ज्यामध्ये आपण तांदूळ किंवा गहू भरून ठेवतो, म्हणजे धान्य भरून ठेवतो, किंवा काही देवतांमध्ये आता अन्नपूर्णा देवी असेल तर त्यामध्ये आपण जे तांदूळ ठेवतो तर ते पण आजच्या दिवशी बदलायचे आहेत. म्हणजे आपण जे स्वयंपाकामध्ये वापरतो त्यामध्येच ते तांदूळ आपल्याला टाकायचे आहेत आणि देव उजळून घ्यायचे आहेत, देवांची छान देवपूजा करायची आहे. आणि आजच्या दिवशी दरवाजाला आंब्यांच्या पानांचं तोरण आवर्जून लावायचं आहे, कारण की आंब्यांच्या पानांमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहावी, दारिद्र्य दूर व्हावे म्हणून मग आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे. आणि त्याचनंतर ज्यावेळेस आपण हळदीचं लेपन करतो उंबरठ्याला, उंबरठ्याला हळदीचं लेपन केल्यानंतर उंबरठ्यावरती माता लक्ष्मीची पावलं काढायची आहेत आणि मग स्वस्तिक काढायचं आहे. आणि जो घराचा दरवाजा आहे आपला तर त्या दरवाजावरती शुभ लाभ काढायचा आहे कुंकवाने आणि त्यामध्ये पण एक स्वस्तिक काढायचं आहे. तर यामुळे काय होतं की शुभ लाभ आणि स्वस्तिक हे कोणत्याही शुभतेचं प्रतीक असतं. मग आपली एखादी इच्छा असेल ती पूर्ण होते आणि माता लक्ष्मी आपला ज्यावेळेस उंबरठा स्वच्छ असतो आणि शुभ सुशोभित असतो त्यावेळेस मग माता लक्ष्मी त्या घरामध्ये प्रवेश करते. तर आता काय करायचं आहे आपल्याला, पिंपळाच्या झाडाचं एक पान आपल्याला घेऊन यायचं आहे घरी. तर हे पान कधी घेऊन यायचं आहे आपल्याला, आता पिंपळाच्या झाडाची पूजा मग सूर्योदयापूर्वी कधीच करू नये, कारण की सूर्योदयापूर्वी अलक्ष्मीचा वास पिंपळाच्या झाडावर येतो, त्यामुळे मग गरिबी आपल्या घरामध्ये येते. त्यामुळे सूर्योदयापूर्वीच मग पिंपळाच्या झाडाची पूजा करू नये अशी मान्यता आहे. त्यामुळे मग सकाळीच हे पान घेऊन यायचं आहे आणि ते पान घरी घेऊन आल्यानंतर काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर ते पान धुवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही तुमच्या घराच्या जवळपास असेल तरी पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर आणि मग ज्यावेळेस तुम्ही पिंपळाच्या झाडाचं पान तोडायला जाल त्या अगोदर मग पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मग मंत्र म्हणत प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ते पान घरी घेऊन आल्यानंतर तर काय होतं की बऱ्याच वेळा आपल्या घरी संकटे येणारच नाही असे तर आपण करू शकत नाही, पण कमीत कमी काही सेवा काही उपाय करून आपण त्या संकटांचा वेग तरी आपण कमी करू शकतो. म्हणून मग आजच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाचं पान घेऊन यायचं आहे आणि त्यानंतर मग त्या पान ते पान घेतल्यानंतर एक आपल्याला देवघरात दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तर त्या दिव्याच्या अगोदर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटामध्ये थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत, कारण की आपण जो कोणता पण दिवा प्रज्वलित करत असतो तर तो दिवा मग असा एकटा न ठेवता त्याखाली थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचेच आहेत, आपण जरी दररोज देवघरात दिवा लावत असेल तरी पण. त्यानंतर ते मग पंती लावायची आहे. पंतीमध्ये फूल असलेल्या दोन लवंग टाकायचे आहेत आणि आपण जे पान आणलं आहे तर त्या पानावरती काय करायचं आहे, कुंकवाने आपली जी पण काही इच्छा आहे त्याबद्दल लिहायचं आहे. आता तुमच्या घरी जर पैशाच्या अडचणी असतील, दारिद्र्य असेल तर धनप्राप्ती म्हणून लिहायचं आहे, किंवा तुम्ही तुमच्या घरातील तुमची कोणतीही इच्छा होत नाही, संतानप्राप्ती, जी पण काही इच्छा असेल तर ती मग त्या पानावरती इच्छा लिहायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, ते पान मग देवघरामध्ये ठेवायचं आहे, कारण की पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि माता लक्ष्मीचा पण वास असतो. त्यामुळे मग आपण ज्या पण काही सेवा करतो, जे पण काही उपाय करतो तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. म्हणून मग पिंपळाच्या झाडाचा आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, ते पान मग आपल्याला देवघरामध्ये तसंच ठेवायचं आहे आणि मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा आपल्याला एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र म्हणून झाल्यानंतर मग ते पान देवघरात ठेवल्यानंतर ते दिवसभर आणि संध्याकाळपर्यंत म्हणजे पूर्ण दिवस बुधवारचा ते पान तुम्हाला देवघरातच ठेवायचं आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी ते पान घ्यायचं आहे तिथून आणि एखादं स्वच्छ पाणी जिथे असेल तुमच्या तिथे तर तुम्ही त्या वाहत्या पाण्यामध्ये ते पान सोडून द्यायचं आहे. तर यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये जर दारिद्र्य असेल तर दारिद्र्य दूर होते आणि आपली एखादी इच्छा असेल तर ती इच्छा नक्की पूर्ण होते. त्यामुळे मग हा जो उपाय आहे तर हा उपाय मग आवर्जून करायचा आहे. तर हा उपाय मग कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील महिलांनी केला तरी पण चालेल किंवा पुरुषांनी केला तरीही चालेल, पण महिलांना जर मासिक धर्म असेल तर हा उपाय करता येणार नाही. त्यावेळेस मग घरातील इतर व्यक्तींनी उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सुतक वगैरे असेल तर मग हा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीला करता येणार नाही. तर मग आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.